भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज अ, कालपासून नाही ना, दोन दिवस मुसळधार पाऊस चालू झाला आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये. तर एवढं पाणी आले ना पवना नदीला, तर आमच्या आजींचं, मामा लोकांचं, मावशींचं घर सर्व पाण्यात गेलेलं आहे. तर आमच्या इथं पण काय सांगता येत नाही, थोडं थोडं करून येतं. तर तुम्हाला पुढून मी दाखवतो, तुम्ही बघत राहा. पुढचं तुम्हाला लोकेशनमध्ये दाखवतो. तुम्ही पुलाच्या वरपर्यंत पाणी आल्यात असं सांगतात. मी पण चाललो आहे बघायला, तुम्ही पण बघत राहा. म्हणून तुम्हाला मी दाखवतो पाणी कुठपर्यंत आलेलं आहे नदीच्या वरपर्यंत, तुम्हाला समोरून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, पाणी कुठपर्यंत आलेलं आहे बघा. वर आलेलं आहे, पाक मंदिराच्या इथपर्यंत आलेलं आहे. या साईडचा व्ह्यू दाखवला पूर्ण, असं वाटतं का नदी टाईपच झालेली आहे ती समोरून. असं वाटतं ना काही कुठं पवना नदीला ना आलो, समुद्राच्या इकडं आलेलो आहे असं वाटायला लागलेलं. हे बघा, व्ह्यू बघा तुम्ही. हे आपल्या सौदागरचं आहे इकडचं, पुण्यामधलं सौदागर. तर बघा, फुलाला पाक पाणी आहे ना टेकाला आलेलं आहे खालून, थोडंसं फुल राहिलेलं आहे वरती टेकाला. इकडं आता पवना नदीला आता पूर्ण पाणी लोकांच्या घराबिरामध्ये शिरलेलं आहे इकडं. हे आपलं दत्त मंदिर आहे या साईडला, गुरुदत्तांचं मंदिर आहे इकडं. ते इथून वर पण पाणी यायला लागले. समोर म्हाडा कॉलनी त्यांना इकडं बघू शकता. या साईडला रोडला खूप माणसं यायला. खूप दोन दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. आजचा आपला व्हिडिओ खास पावसावर बनवायला बनवण्यामध्ये आलेला आहे. तुम्हाला दाखवतो अजून मी. शंकराचं मंदिरपाशी आपण चाललेलो आता, तर तिकडं तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. खूप भयंकर एकदम पाणी एकदम आलेलं आहे बाबा एकदम. या पाऊस अजून दोन दिवस मुसळधार परत असला तर सांगू नाही शकत, पूर सुद्धा येऊ शकतो इकडं. तर तुम्हाला अजून जवळून दाखवतो मी, चला. सर्वांची भीड जमा झालेली आहे इकडं पाणी बघासाठी. तर आपण लांबूनच बघूया पाणी. या बघा किती पाणी आलेलं आहे. लोक शूटिंग करायसाठी आल्या. पाणी खूप ब्रिजला टेकालाच आलेलं आहे, तेवढं पाणी आलेलं आहे बघू शकता बघा. फक्त दोन दिवस पाऊस एवढा जोरात पडला तर एवढा पाणी जमा झालंय तिकडं. तर समोर या साईडची सर्व जी घरं होती सर्व पाण्यामध्ये गेलेली आहेत. या लोकांची भीड चालू झालेली आहे इकडं पाणी बघासाठी. तर भावांनो, जास्त करून बाहेर निघू नका. लांब कुठं फिरायचा तुमचा प्रोग्राम असेल तर निघू नका बाहेर जास्त करून. हे बघा किती गर्दी झालेली आहे इकडं. पाणी पाक एकदम इथपर्यंत आले, पाण्याला बघूनच भीती वाटायला लागली. आपली गाडी रोडच्या पलीकडे आहे, आता आपण निघूया. लोक पावसाचा मस्त आनंद घ्या, तर लोक पावसाचा मस्त आनंद घ्यायला आलेले आहेत.
डायरेक्ट कमरे एवढे.
हे बघा, इकडं सर्व कुंडे बिंडेवाल्यांच्या आत पूर्ण पाणी शिरलेलं आहे. समोर बघा, पोरं बघा मस्त एन्जॉय करायला लागल्यात पाण्यामध्ये. मासं धरता का रे? मासं आलेत का नाही? नाही आले. चप्पल गेलती याची वाहून. हे बघा, या बघा, जाऊन दाखवतो तुम्हाला पाणीची. बघा किती वाहिलेलं आहे. कडकड पूर्ण पाणी पूर्ण भावांनो बघू शकता तुम्ही. बघा कुठपर्यंत मंदिराच्या आत पूर्ण पाणी शिरलेलं आहे. तर अजून दो एक पूर्ण दिवस, अजून दोन दिवस पडत राहत. साईडला बघा, आता तुम्हाला आपण जायचं. हे आमचे मामाचा मुलगा आणि मावशीचा मुलगा पण आला मागं.
जय श्रीराम भाऊनो.
जय श्रीराम. भाटनगर साईडला जे आपलं आंबेडकर कॉलनी ते नाही, तिकडचे सर्व लोकांचे जी घरंदारं आहे ना, सर्व भिजलेल्या पाण्यामध्ये गेले. तर तिकड नगरसेवक लोकांनी थोडीफार सुविधा तिकडची केलेली आहे तिकडच्या माणसांना. ते त्यांच्या राहण्याबिण्याची सुविधा सर्व शाळेमध्ये झालेली आहे तिकडे. तर आता इकडच्या लोकांचं झालेलं तुम्हाला दाखवत राहतो भावांनो बहिणींना, तर बघत राहा तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण हेंड करून बघा. तर भावांनो बहिणींनो बघू शकता तुम्ही रहाटणी इथं पवना नगरमध्ये पूर्ण घराच्या आतमध्ये पाणी शिरले, पूर्ण छाती एवढं पाणी गेलेलं आहे. पुढं आपण गेलतो पण इकडची नागरिक लोक आपल्याला आत जायसाठी वरडायला लागले म्हणून आम्ही गेलो नाही. तर पाण्याचं तुम्ही भाऊ बघू शकताय, समोर जिथं ब्ल्यू कलरचा पत्ता दिसतो तिथं आमच्या मामांची ते घर आहे, मावशीची ते आजीची. या साईडला मामा आमचा आलेला आहे इकडं. त्यांच्या घराला पण आता सध्या इकडं सर्वांना सांगितलं आहे का घराला लॉक मारलेले आहेत तिकडे. लोकांनी सांगितलं आहे पटापट तुम्ही आपली आपली घरं खाली करून घ्या म्हणून. तर बघू शकता का पाणी कुठून अजून चढत चालले. या बघा, पाण्याचा भाव तसा चाललाच आहे. फक्त पाणी जे पाऊस पडलेलं आहे ते नदी नाल्याचं पाणी जे आहे ना ते शिरलेलं आहे. अगर कवा डॅम सोडला या लोकांनी तर घरं पूर्ण डुबाची हे आहे म्हणून. तर फटाफट जरा सरकारने जरा झूम करून दाखवतो जवळ एकदम. या बघा, घरं बघू शकता तुम्ही. समोरचं ते शौचालय सुद्धा बघा अर्ध पाक डुबले, पूर्ण डुबत आलेलं आहे. अजून काय पाऊस अजून चोवीस तास पडत असाच राहिला तर लोकांची घरं पूर्ण पाण्यामध्ये जाऊ शकतात. एवढं भयानक आलेला आहे पाऊस. तो लोक उभारलेले आहेत तिथं बघू शकता. बोला मग तुम तुमची काय मदत बिदत झालेली आहे का तुम्हाला? इकडे पाड्यातल्या लोकांनी मदत केलेली आहे, सर्व लोक आलती इकडं. त्यांना शाळेमध्ये आता राहण्यासाठी दिलेल्या जागा तवर सध्या आता पाणी जसं हे झालं मग प्रत्येकजण आपल्या आपल्या घरामध्ये येऊ शकतात. बघू शकता इकडची घरं आहे ना सर्व खाली करायला सांगितलेली आहेत.
पाणी बघा कुठपर्यंत इथं जमलंय तुमचं. आता पवना नदीला खूप आलेत लोकांची घरे ते पाण्यामध्ये गेलेले आहेत. आता आता मी थोडं पावसात खूप भिजलो. आता मी जरा चहा तेल पिऊन घेऊया. आपल्या मित्राच्या दुकानावर आलोय चहा प्यायला. समोर तुम्हाला दाखवतो ऐका ब्रँचमध्ये चहा प्यायला आलोय. तर चला आता चहा घेऊया जरा जरा. ए चला चहा पिणार ना तुम्ही? चला भाऊ कर आपण जाऊया आता चहा घ्यायला. समोर आपले मित्र उभारल्यात, म्हणलं चला चहा घेऊया जरा जाऊन आपण थोडी थोडी. तर भावांनो आता आपण डायरेक्ट जाऊया शाळेमध्ये जाऊया. जे पवना नदीच्या लोकांना दिलेले आहेत ना घरं त्यांना राहायला त्यांनी शाळेत जागा, तर आता आपण तिकडे जाऊया. मागच्या बाजूला आपल्या बघू शकता तुम्ही फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा आहे उभारलेली. म्हणजे पाणी पुरामध्ये आलेलं आहे ना, तर त्यांच्या सेफ्टीसाठी ती लोकं आलेले आहेत सुरक्षेसाठी. तर चला आपण शाळेमध्ये जाऊया आता, आपल्या माणसांची भेट घेऊया. तर इथं आमच्या मामा लोकांना जागा त्यांनी दिल्या, मामा मामींना त्यांना इकडे शाळेमध्ये दिलेले व्यवस्था केलेली इकडं माणसांना राहायची. त्यांनी इकडच्या नगरसेवक लोकांनी त्यां त्यांच्या राहायची विहायची त्यांनी सुविधा केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही हे मामांची मुलं बिलं ते नाही, त्यांचे मित्र ते नाही, अजून भरपूर लोक आहे ते इकडे आहेत ते लोक. बघूया जरा इकडं बघा जरा कॅमेरा कर बघा जरा, आपले भाऊ बहीण ते बघतात इकडं. पाणी केवढं शिरलंय,
अहो माझं वरती गेलंय.
वर पुरून गेलेलं आहे. तर इथं राहायची सुविधा बिविधा ते बरोबर आहे ना, जेवणाची ते आहे सर्व सुविधा झालेली आहे.
हा झाली.
बघू शकता इथं भरपूर माणसं त्यांना. अजून किती लोक असेल, किती माणसं असेल टोटल? चार पाचशेच्या वरती असेल ना? म्हणजे पण काढच करू नको लय पण खाली बघा दाखवायला आणलं रे. कंबर काढच कर. भावांनो माणसं लोक आहे ना तिकडं, त्यांना वाटलं का पाणी वाढणार नाही वाढणार नाही, तर पाण्याचा भाव दोन तीन माळ्याची बिल्डिंग किती होती, किती माळ्याची, तीन माळ्याची बिल्डिंग होती. तर एक माळ्यापूर्ण पाणी गेलं, त्यांना वाटलं येणार नाही, तर दुसऱ्याला सुद्धा टेकायला लागले म्हणून माणसं तिकडं खूप कुटुंब लोक अडकल्यात. तर फायर फायर ब्रिगेडची गाडी आलेली आहे त्यांना वाचवासाठी, तर त्यांना आता ते लोक वाचवतील. बघत राहा, पुढे दाखवतो तुम्हाला माणसं, त्यांची टीम लोक आहे ना सर्व, ती तिकडे त्यांना जे आहे त्यांना काढण्यामध्ये आलेले आहेत. अजून दो दोन एक घराचे परिवार त्या लोकांनी काढल्यात बाहेर. अजून किती लोकांची मानी राहिलेत रे तिथं? दोन परिवारची माणसं अजून सध्या तिथं आहेत आणि अडकलेले आहेत. तर तिकडे अजून ती लोक मदतीला आल्यात त्यांच्या, बघू शकतात बघा त्यांची टीम त्यांनी सर्व तिकडे आलेली आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये माण माणसांच्या परिस्थितीवर किती आलेलं आहे त्यांना, म्हणजे मोठा काय आल्यावर नाही त्यांच्यावर झालेला आहे. तर आता आपण काय करू, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये अगर तुम्ही पूर्ण बघचे ना तर तुम्हाला सर्व तुम्हाला व्ह्यू तुम्हाला दिसायला आले असेल. तिथं कुठं पाणी जमले, कोणाची घरं किती काय पाण्यामध्ये गेल्यात, कोणाकोणाला वाचवण्यामध्ये आलेलं आहे, कोणाकोणाचं म्हणजे म्हणजे जीवाचं कोणाला काही झालेलं नाही. इथं सर्वजण नीटच आहे, दुखाहानी काही झालेली नाही, सर्व माणसं नीटनेटकी आहे इथं. खाण्यापिण्याची पण त्यांची सुविधा झालेली आहे, राहायची सुविधा झालेली आहे. जे पवना नदीच्या कडेला जेवढी माणसं झोपडपट्ट्या होत्या सर्व माणसांना राहण्याची त्यांनी सुविधा केलेली आहे इकडच्या नगरसेवक लोकांनी, त्यांनी खाण्यापिण्याची त्यांनी सर्व सुविधा केलेली आहे. आता आपले व्हिडिओ तुम्ही बघत राहा भावांनो.
तर भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही बघू शकता माझ्या घरापाशी पण चाळीमध्ये खूप पाणी आलतं. तर चाळीतल्या लोकांनी मोटर लावून पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तिकडं काम चालू होतं, पूर्ण पाणी गेलं नाही तर पाक सर्वांच्या घरा हे समोरचे पत्रे त्यांनी दिसतात ना तुम्ही, पूर्ण वर पडून पाणी आलतं, पाणी सर्व.
तर भावांनो बहिणींनो, आज तुम्हाला मी सर्व जागेचे दाखवल्यात कुठं कुठं केवढं केवढं पाणी शिरलेलं. आतपर्यंत पोलीस लोक जाऊन देत नव्हते आपल्याला, तर आत जाऊ नका म्हणून पाक गुडघ्या एवढे, छाती एवढं, मुंडक्या एवढं म्हणा, एवढं एवढं पाणी, एवढं एवढं पाणी सर्व जागी साठलेलं होतं. ते तिकडं माणसं जी होती उभारली, म्हणजे तिथं माणसं लोकं उभारलेले, पोलीस लोकं त्यांना आपल्याला पुढं जाऊन देत नव्हते व्हिडिओ काढायसाठी, वरडायला लागले. मी कसं कसं इकडे तिकडे जास्ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असचे ना का मी घाबरून घाबरून इकडं बघायलो तिकडं बघायला लागलो, व्हिडिओ काढत होतो. तर आपल्याला परवानगी देणं नव्हतं, पण वरडायला ते पुढं जाऊ नका म्हणाल ते, त्याच्यामुळे मी कसं कसं कुठून कुठून घुसून घुसून व्हिडिओ काढले आहेत. तर मला अजून आमची वडिलांकडची पण नातेवाईक लोकं होते, आईकडचे पण होते. तर शाळेमध्ये कॅम्पामध्ये आपल्या सगुण चौकात इथं कॅम्प आहे, आंबेडकर कॉलनी, हे इथं राहायला होते ती लोकं. त्यांच्या घरातसुद्धा पाणी खूप शिरले. तिकडच्या लोकांनासुद्धा तिकडच्या नगरसेवक लोकांनी म्हणा, तिकडचे जेवढे वार्डचे माणसं सर्व लोकांनी मदत त्यांनी केली त्यांना. तर ते शाळेमध्ये त्यांना राहायसाठी त्यांची सुविधा झालेली आहे, खाण्यापिण्याची पण सुविधा झालेली आहे, पण त्यांचे सामान विमान यांचं खूप नुकसान झालेलं आहे त्यांचं त्यां त्याचं. आणि मामाच्या इकडे साईडला गेलतो, त्यांचं पण दाखवलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना तुम्ही, त्याच्यात खूप पाणी त्यांनी तिकडं पण साठलेलं. पाक रहाटणी गाव इथं पाक फुलापुरून पाणी टेकायला आलं होतं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असशील ना, खूप त्यांचं म्हणजे ना एकदम अवघड. आता माझ्या माझ्या पाक घरापर्यंत पाणी शिरलेलं होतं, पण माझ्या कसं थोडं वरच्या साईडला मी राहतोय ना, तर माझ्या इथपर्यंत पाणी नाही आलं माझे थोडंसं हे जर अगर रातच्या टायमाला कवा या लोकांनी डॅम बिम सोडला तर काही सांगू शकत नाही अजून. पाणी तर आता आमच्या चाळीतलं तुम्हाला बघितलं मोटर लावून माणसं पाणी काढायला लागल्यात बाहेर, पण जे कडेला बाकीचे लोकं राहणार आहेत त्यांचे तर
काय ब- बघून एकदम काय बोलत आता परिस्थिती आता लय बेकार चाललेली आहे पिंपरी चिंचवडाला लोकांची. तर जे पवना नदीच्या आजूबाजूला राहणारा राहणारे जे आहे झोपडपट्ट्या, त्यांची पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. त्यांचं तर देवावरच आहे तेवढं. तेव्हा महाराजांना थांबा, आता ते थांबला तर बरं आहे. दोन दिवस पाऊस थांबला तर काही त्यांचं नीटनेटकं नाही तर काही सांगता येत नाही. लोकांचं घराचं पूर्ण वाट लागलेली ते नाही आता. चला भावांनो, अगर व्हिडिओ आपले आवडले असेल तुम्हाला तर भावांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असतील ना तर मला फॉलो नक्की करा आणि बेल आयकनचं घंटी नक्की दाबा. त्याच्यामुळे माझी येणारी हर एक व्हिडिओ तुम्हाला माझी पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तुम्हाला दिसता येते. तर भावांनो, इथंच मी माझा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.